Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
आदेशबांधेकर भाऊजींच्या उपस्थितीत नितीनदादा सावंत यांच्या सौजन्याने कर्जतमध्ये रंगला खेळ पैठणीचा. नितीनदादा सावंत यांच्या विशेष प्रयत्नांतून karjat येथे दिनांक तीन जानेवारी रोजी पोलीस ग्राउंडवर महिलांसाठी खेळ मांडियाला या नाविन्यपूर्ण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. आज संपूर्ण karjat खालापूर तालुका या अभूतपूर्व सोहळ्याचे साक्षीदार ठरले. नितीनदादा सावंत नेहमीच तळागाळातील सर्वसामान्यांच्या जीवन विकासाच्या उद्दिष्टाने विविध समाजोपयोगी उपक्रम राबवत असतात. त्याचबरोबर विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक सुविधा, खेडोपाड्यात जाऊन पाण्याची समस्या दूर करणे यांसारखे वाखाणण्याजोगे पुष्कळ कार्य. स्त्री हा समाजाचा एक महत्त्वपूर्ण घटक आहे, समाजाचा आरसा आहे. तरीही स्त्री स्वतःला चार भिंतींच्या आत कोंडून स्वतःचं अस्तित्व पूर्णपणे विसरून जाते. म्हणूनच स्त्रीच्या अंगी असलेल्या कलागुणांना वाव मिळवून देण्यासाठी, स्त्री शक्तीचा जागर करण्यासाठी karjat येथे shivsena उपजिल्हाप्रमुख नितीनदादा सावंत यांच्या विशेष प्रयत्नांतून सौभाग्याचा शृंगार खेळ पैठणीचा आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्याला नितीनदादा सावंत यांच्यावरील अमाप प्रेमापोटी जवळजवळ पंचवीस हजार अशी अगणित नागरिकांची उपस्थिती होती. यावेळी प्रत्येक स्त्रीला साडी, उपस्थितांना अल्पोपहार देण्यात आला. तसेच सर्वांच्या आकर्षणाचा मुख्य कार्यक्रम म्हणजे अनोख्या भेटवस्तूंचा लकी ड्रॉ देखील ठेवण्यात आला होता. यावेळी अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी या सोहळ्यास उपस्थित होते. अत्यंत उल्हासदायी आणि जल्लोषपूर्ण वातावरणात सोहळा संपन्न झाला. Maharashtra Majha, चोवीस तास घडामोडी, karjat.
आज या ठिकाणी खेळ मांडीला हा कार्यक्रमाचं आयोजन केलं. या आयोजनामध्ये karjat
ए, नाही घे कोण तू घे ना.
आपण खालापूर तालुका असो, karjat तालुका असो, पूर्ण ग्रामीण भागातून महिला या ठिकाणी आज आपल्या अ, आमंत्रणाला मान देऊन या ठिकाणी पोहोचलेल्या आहेत. आपण हा कार्यक्रम आयोजन केला, काय सांगाल आपण या एवढ्या महिलांना पाहून आणि ही गर्दी पाहून?
आज आपण आदेश बांदेकर यांचा खेळ मांडलेला कार्यक्रम karjat पोलीस ग्राउंड येथे आयोजित केला होता. मी कार्यक्रमाच्या जेव्हा अनाऊन्स केली, म्हणजे लोक सांगितलं तेव्हा एवढं सांगितलं होतं की तुमचा भाऊ, तुमचा नातू, तुमचा मुलगा समजून इथे या. आणि माझ्या karjat खालापूर माय मातली माऊलींनी त्या प्रतिसादाला आवाज देऊन आज सगळ्या माय माऊली माता भगिनी या ठिकाणी आल्या, त्या सगळ्यांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. आणि या पाचही जणांनी लकी ड्रॉमध्ये त्यांच्याही अभिनंदन करतो, ज्यांना पैठणी लागली त्यांच्याही या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि आज एवढा मोठा कार्यक्रम होत असताना बऱ्याच माता भगिनींना कार्यक्रमाच्या आतमध्ये यायला पण जमलं नाही, एवढा प्रचंड माता भगिनीचा प्रतिसाद या कार्यक्रमाला होता. तर आमच्याकडून खरंच दिलगिरी पण व्यक्त करतो की येणाऱ्या दिवसामध्ये जेव्हा कधी आपला कार्यक्रम असा घेऊ तेव्हा तो कार्यक्रम मोठ्या ग्राउंडवर आयोजित करू, जेणेकरून आज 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 जो कार्यक्रम करत असताना बऱ्याच बऱ्याच ठिकाणी ट्रॅफिक झाली, बऱ्याच ठिकाणी बसायला जागा झाली नाही, ग्राउंडच्या आतमध्ये पण काही लोकांना यायला जमलं नाही. त्या सर्वांची त्या ठिकाणी मनापासून दिलगिरी, माता भगिनीची दिलगिरी व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
सर्वांचे सर्वांचे.
आणि माता भगिनींना मनापासून आभार मानतो. आपला मुलगा, आपला नातू, आपला भाऊ समजून तुम्ही या ठिकाणी आलात आणि माझ्यावर प्रेम दाखवलं त्याबद्दल आपले सर्वांचे यापासून मना मनापासून आभार व्यक्त करतो आणि कार्यक्रम या ठिकाणी संपला असे जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.